नमस्कार मित्रांनो, असं म्हणतात पुण्यात जे पिकतं ते सर्व जगात विकतं. पुण्यामध्ये ऐतिहासिक दुर्मिळ वस्तू आणि अँटिक पीस मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे जुना बाजार. दोनशे वर्षापूर्वीचा इतिहास असलेला हा जुना बाजार पूर्वी शनिवारवाड्याच्या पटांगणात भरत होता. आता सध्या या बाजाराचं वास्तव्य मंगळवार पेठ कुंभारवाडा या ठिकाणी आहे. चला तिथे जाऊया आणि पाहूया या जुन्या बाजारात काय भेटतं ते. मोगल साम्राज्यातील काही नाणी, शिवकालीन नाणी, ब्रिटिश आणि पेशवेकालीन नाणी.
हे जे कॉईन ते मोगल कॉईन.
मोगल.
ही सुराई. हे आहे की एकोणीसशे सत्तेचाळीसचा एक रुपया आहे.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसचे स्वतंत्र दिवस नाणे, तत्कालीन चलनी नोटा हे सर्व या ठिकाणी आपणास पाहावयास मिळते. साधारणतः शंभर ते हजार रुपयापर्यंत ही नाणी या ठिकाणी आपण खरेदी करू शकता. तांबे पितळ्यामधल्या हजारो अँटिक वस्तू या ठिकाणी पाहावयास मिळाल्या. या वस्तू पाहताना इतिहासामध्ये हरवून गेल्यासारखे वाटले.
तेहतीस कोटी देव मी तर पाहिले नाहीत, पण इथं मात्र देवदेवतांची अनेक रूपे पाहायला मिळतात. साधारणतः पन्नास रुपयापासून ते पाच हजार रुपयापर्यंत या वस्तू आपण खरेदी करू शकता. घरगुती वापरासाठी असणाऱ्या लोखंडी वस्तू अगदी कमी भावात मिळतात. मोबाईल, सी डी, टेप रेकॉर्डच्या जुन्या कॅसेट, इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रिक वस्तू, फर्निचर, कपडे, ट्रॅव्हल बॅग, शेतीचे अवजारे अशा सर्व वस्तू इथे एकत्र शेजारी शेजारी नांदतात. तुम्हाला जर व्यायामाची आवड असेल तर या ठिकाणी त्याचे साहित्य अगदी कमी दरात उपलब्ध आहे. एक मात्र लक्षात असू द्या, इथे कुठलीही वस्तू खरेदी करताना दुकानदाराने किती भाव सांगितला तरी तुम्हाला थोडी घासाघीस करावीच लागणार आहे. या जुन्या बाजाराने कितीतरी हौशी आणि दर्दी श्रीमंताची घरे अँटिक वस्तूंनी सजवली आहेत. विविध छंद जोपासणाऱ्यांना, मग तो गरीब असो किंवा श्रीमंत, सर्वांना या जुन्या बाजाराने समाधानी केले आहे हे मात्र तितकेच खरे. धन्यवाद.